नमस्कार मंडळी, स्वरांजली या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. आई जगदंबेचे कर्णमधुर भजन ऐकणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. चॅनल पहिल्यांदाच बघत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका व आवडल्यास कमेंट करा. धन्यवाद. आदिमाया शक्ती तूच पार्वती, आदिमाया शक्ती तूच पार्वती, सर्व मिळून आम्ही करू आरती. आई जगदंबा धाव पाव ग अंबा, आले शरण तुला. आई जगदंबा धाव पाव ग अंबा, आले शरण तुला. आदिमाया शक्ती तूच पार्वती, आदिमाया शक्ती तूच पार्वती, सर्व मिळून आम्ही करू आरती. आई जगदंबा धाव पाव ग अंबा, आले शरण तुला. आई जगदंबा धाव पाव ग अंबा, आले शरण तुला. पूजा तुझी आम्ही करतो ग, ओटी खना नारळाने भरतो ग. पूजा तुझी आम्ही करतो ग, ओटी खना नारळाने भरतो ग. हळद कुंकू वाहू आम्ही, रात्रभर गोंधळ घालू आम्ही. हळद कुंकू वाहू आम्ही, रात्रभर गोंधळ घालू आम्ही. आई भवानी संकटी ये धावुनी न आले शरण तुला. आई भवानी संकटी ये धावुनी न आले शरण तुला. आई भवानी संकटी ये धावुनी न आले शरण तुला. आदिमाया शक्ती तूच पार्वती, आदिमाया शक्ती तूच पार्वती, सर्व मिळून आम्ही करू आरती. आई जगदंबा धाव पाव ग अंबा, आले शरण तुला. आई जगदंबा धाव पाव ग अंबा, आले शरण तुला. भक्ताच्या हाकेला तू धावशील का, आई जगदंबा तू पावशील का? भक्ताच्या हाकेला तू धावशील का, आई जगदंबा तू पावशील का? उदो उदो माता लवकर पावे आता, उदो उदो माता लवकर पावे आता. आई रेणुका दूर आम्हा लोटू नका न आले शरण तुला. आई रेणुका दूर आम्हा लोटू नका न आले शरण तुला. आदिमाया शक्ती तूच पार्वती, आदिमाया शक्ती तूच पार्वती, सर्व मिळून आम्ही करू आरती.
आई जगदंबा धाव पाव ग अंबा आले शरण तुला. आई जगदंबा धाव पाव ग अंबा आले शरण तुला. अष्टहाती तुझ्या हत्यार करी दुष्टांचा तू संहार. अष्टहाती तुझ्या हत्यार करी दुष्टांचा तू संहार. धर्मासाठी प्रसन्न झाली कशी, शिवाला तलवार दिली कशी. धर्मासाठी प्रसन्न झाली कशी, शिवाला तलवार दिली कशी. आई अष्टभुजा सर्व मिळून करू पूजा न आले शरण तुला. आई अष्टभुजा सर्व मिळून करू पूजा न आले शरण तुला. आदिमाया शक्ती तूच पार्वती, आदिमाया शक्ती तूच पार्वती, सर्व मिळून आम्ही करू आरती. आई जगदंबा धाव पाव ग अंबा आले शरण तुला. आई जगदंबा धाव पाव ग अंबा आले शरण तुला. आई जगदंबा धाव पाव ग अंबा आले शरण तुला. जगदंबा माता की जय. धन्यवाद.